मुंबईकरांच्या स्वप्नातील सुंदर मोठ्या घराचं स्वप्न लवकरच साकार होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. सहकारी गृहनिर्माण संस्था स्वयंपूर्ण विकास समूह स्वयंपूर्ण विकास अभ्यासगटाचा अहवाल मुदतीच्या आधीच सादर केला आहे आणि त्याबद्दल अभ्यासगटाचं मी अभिनंदन करतो. अभ्यासगटाने शासनाला सादर केलेल्या सूचना गृहनिर्माण, सहकार, नगरविकास विभागाकडे पाठवून विभागाच्या मतावर आधारित प्रस्तावाला कॅबिनेटची मान्यता घेऊ आणि अभ्यासगटाने स्वीकार केलेल्या निर्णयांबाबतची शासन निर्णय लवकरच काढून आगामी डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये याबाबत झालेल्या कामाचा अहवाल सादर करणार असल्याचं आणि यातील महत्त्वपूर्ण निर्णयांमुळे राज्यातील प्रलंबित गृहनिर्माण प्रकल्पांच्या कामांना गती मिळवून मुंबईकरांच्या स्वप्नातील सुंदर व मोठ्या घरांचं स्वप्न साकार होण्यास मदत होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. विधानभवन येथे सहकारी गृहनिर्माण संस्था स्वयंपूर्ण विकास समूह स्वयंपूर्ण विकास अभ्यासगटाचा अहवाल शासनास सादर करण्याबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बोलत होते. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, सभापती राम शिंदे, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, त्यासोबतच कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, आमदार प्रवीण दरेकर, सहकारी गृहनिर्माण संस्था स्वयंपूर्ण विकास समूह स्वयंपूर्ण विकास अभ्यास गटाचे सदस्य यावेळेस उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास करताना होणारी फसवणूक टाळण्यासाठी आता हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. 2019 साली स्वयंपूर्ण विकास ही संकल्पना मांडली गेली होती, तर सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पार पडलेल्या संमेलनामध्ये मी स्वतः सहभागी झालो होतो आणि या संमेलनामध्ये जवळपास 19 मागण्या मांडल्या गेल्या होत्या. त्यातील 18 मागण्या ह्या पूर्ण करून गृहनिर्माण संस्थांची पुनर्विकासासाठी एक शासन निर्णय काढण्यात आला आहे आणि यामध्ये अजून अनेक गोष्टी करण्याची आवश्यकता आहे हे लक्षात आले आहे. त्यामुळे 24 एप्रिल 2025 आमदार प्रवीण दरेकर यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट निर्माण केला आहे आणि या अभ्यासगटाने सहकारी गृहनिर्माण संस्था स्वयंपूर्ण विकास समूह स्वयंपूर्ण विकासासाठी अत्यंत अभ्यासपूर्ण व माहितीपूर्ण शिफारसी तयार केला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीमध्ये म्हटलं आहे.